दोन हजार एकोणीसचा एंडिंग आणि एक न्यूज चीनमधून येते की जे एक या ठिकाणी विषाणू जगभरामध्ये हाहाकार माजतोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा प्रसार होतोय आणि या बातमीनं जग पूर्णपणे हादरून जातं, जगभरामध्ये हाहाकार माजतो आणि पूर्णपणे भीतीचं वातावरण पसरतं. आणि मग भारतामध्ये सुद्धा या ठिकाणी जेव्हा रुग्ण वाढायला लागतात, जगभरामध्ये रुग्ण वाढायला लागतात, त्यावेळी जगभरामध्ये मह काही देश हे पूर्णपणे त्यांच्या सीमा सील करतात, सीमा बंद करतात, विमानं उड्डाणं थांबवतात आणि भारतसुद्धा याच्यामध्ये कुठेही मागे न राहता लॉकडाऊन लागल्याची घोषणा करतो, लॉकडाऊन लावल्याची घोषणा करतो आणि जग पूर्णपणे थांबून जातो. त्याचबरोबरीनं भारतसुद्धा पूर्णपणे ठप्प होऊन जातो. लोकांच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आणि कुठंतरी एक आशा या ठिकाणी निर्माण झालेली असते की आता या covid नाईन्टीन या विषाणूवरती काही जरी काहीतरी एक उपाययोजना निघाली पाहिजे, काहीतरी लस निघाली पाहिजे, काहीतरी औषध निघालं पाहिजे. आणि मग याच आशेला पुढे यश मिळतं आणि याच आशेवरती काही ज्या कंपन्या काम करत असतात त्या कंपन्यांना यश प्राप्त होतं. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी, त्याच्यामध्ये मग ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी असेल, भारतामधील सिरम इन्स्टिट्यूट असेल किंवा इतर काही संस्था असतील, त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यश प्राप्त होतं, लस शोधण्यामध्ये यश प्राप्त होतं आणि या लसींचं मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा म्हणजे निर्मितीसुद्धा सुरू होते. आणि मग त्यामध्ये सुद्धा एक लस अशी या ठिकाणी एक कंपनी त्यामध्ये मागे राहत नाही, तिलासुद्धा लस शोधण्यामध्ये यश प्राप्त होतं आणि तिने सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये लसीचं उत्पादन केलेलं असतं, ती म्हणजे Astra zeneka. आणि त्या ॲस्ट्राझेनेकाच्या ज्या लशी आहेत त्या जगभरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लसीकरणासाठी वापरल्या गेलेल्या आहेत आणि तोच आजच्या या छोट्या गोष्टीचा या ठिकाणी विषय असलेला पाहायला मिळतोय. आजची या ॲस्ट्राझेनेकानं तयार केलेली जी काही कोविशिल्ड लस आहे त्या कोविशिल्ड लसीची छोटी गोष्ट तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी Abuj Patil, स्वागत आहे तुमचं नवी मोहीम या यूट्यूब चॅनलवरती. बघा, आजची नेमकी गोष्ट काय आहे तर कोविशिल्ड लस ही जगभरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये लसीकरणासाठी वापरली गेलेली. या लसीचा एकंदरीत या ठिकाणी दुसरं एक नाव आहे, तिचं नाव जर बघितलं या ठिकाणी आपल्याला वॅक्स जवेरिया, ठीक आहे, ही इतर देशामध्ये ती त्या वॅक्स जवेरिया नावाने दिली गेली आणि भारतामध्ये कोविशिल्ड या नावाने दिली गेली. ती कोविशिल्ड जी लस आहे त्याच लसीचा एक मुद्दा आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेचा विषय आहे, वादंग निर्माण करतो आहे. तो वादंग का निर्माण करतो आहे तर लक्षात घ्या, ब्रिटनमध्ये एक व्यक्तिमत्व आहे, एक पेशंट आहे जेमी स्कॉट नावाचं. या जेमी स्कॉट नावाच्या व्यक्तिमत्वाला या दोन तीन वेळा या ठिकाणी हार्ट अटॅक येतात आणि हार्ट अटॅक आल्यानंतर तो काय करतो तर एका रुग्णालयामध्ये दाखल होतो आणि रुग्णालयामध्ये दाखल झाल्यानंतर त्याच्या असं लक्षात येतं की त्याच्या रक्तामध्ये गाठी तयार झालेल्या आहेत. आता लक्षात ठेवायचं की रक्तामध्ये गाठी तयार होण्याची जी काही विकार आजार आहे त्याला एका वेगळ्या नावानं ओळखलं जातं, तो म्हणजे लक्षात ठेवायचं थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम किंवा यालाच या ठिकाणी थ्रोम्बो थ्रोम्बोसिस असं सुद्धा म्हटलं जातं, ज्यामुळं रक्तामध्ये या ठिकाणी गाठी तयार होतात किंवा रक्त गोटायला सुरुवात होतं.
आणि या रक्त गोठण्यामुळं त्या जेमी स्कॉटला दोन तीन वेळा अटॅक येतात आणि जेव्हा त्याचं निदान होतं त्यावेळी त्या निदानातून एक गोष्ट समोर येते की त्यानं covishield नावाची लस घेतली होती. आणि मग याच आधारावरती हा जेमी स्कॉट काय करतो, ब्रिटनच्या न्यायालयामध्ये याचिका दाखल करतो. आता यानं याचिका दाखल केल्यानंतर कोर्ट या ॲस्ट्राझेनेकाला काय करतं तर नोटीस पाठवतं. पण सुरुवातीला Astra zeneka ही कंपनीसुद्धा काय करते ते आमच्या लशीपासून कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. सुरुवातीला जगभरामध्ये जेवढ्या लशी निर्माण झाल्या त्यांच्या एकंदरीत विश्वास विश्वासार्हतेवरती प्रश्न निर्माण झाला होता. त्यावेळी डब्ल्यू एच ओनं या लशी सुरक्षित असल्याचा प्रमाणपत्र देऊन या लसीकरणाला या ठिकाणी मान्यता दिलेली होती. आणि त्याचंच या ठिकाणी एक उल्लेख करून ही Astra zeneka न्यायालयामध्ये सुद्धा सांगते की आमच्या लशीपासून कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे, आमच्या लशीला या डब्ल्यू एच ओनं मान्यता दिलेली आहे. आणि मग तेव्हा त्याच्यावरती प्रत्यक्षपणे जेव्हा रिसर्च होतं आणि न नंतर ही Astra zeneka कंपनीच अलीकडं काय करते तर एक रिपोर्ट सादर करते न्यायालयामध्ये आणि त्या रिपोर्टमध्ये म्हणते की आमच्या लशीपासून काही प्रमाणामध्ये या दुष्परिणाम मानवी शरीरावरती होऊ शकतात आणि ते दुष्परिणाम काय असतील तर मानवी रक्तामध्ये काही प्रमाणामध्ये गाठी तयार होऊ शकतात. आणि हाच या ठिकाणी आजच्या जगभरामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे की या कोविशिल्डमुळं जर ल रक्तामध्ये गाठी तयार होत असतील आणि रक्तामध्ये गाठी तयार होऊन या ठिकाणी हृदयविकाराचा धोका निर्माण होत असेल तर या पद्धतीनं वापरल्या गेलेल्या लसीकरणाच्या ज्या काही इतर लशी आहेत त्या लसींचा सुद्धा अशा प्रकारे काही प्रमाणामध्ये का होईना इथं दुष्परिणाम आहे का? तुमचं या संदर्भामध्ये काय मत आहे निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर निश्चितपणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.